नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, समोर तुम्हाला एक संख्या मालिका दिसत असेल बघा, आणि थोडंसं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथं प्रत्येक संख्येच्या चौकोनामध्ये कोणतं उत्तर येईल ते आपल्याला विचारलंय. प्रत्येक वेळेस उत्तर मिळालं की त्याला कोणत्या संख्येने गुणायचं किंवा कोणत्या संख्येने भाग द्यायचा किंवा कोणत्या संख्येने बेरीज करायची ते पण दिलंय. तर अशा पद्धतीने ही संख्या मालिका पूर्ण करायची मित्रांनो, आणि सर्वात शेवटी उत्तर काय येईल ते आपल्याला सांगायचंय. ही संपूर्ण संख्या मालिका मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे मित्रांनो. याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण याच्यामध्ये बहुतेक अपरिमेय संख्या आहे. अपरिमेय संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार कसा करावा याबाबत खूप साऱ्या मित्रांना अडचणी असतात. तर ह्या एकाच संख्या मालिकेमुळे मित्रांनो तुम्हाला अपरिमेय संख्यावरील क्रिया कशा करतात ना याचा खूप छान असा सराव होऊन जाईल. तर चला, वेळ अजिबात वाया घालवणार नाही, सुरू करूया आजचा व्हिडिओ. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनल अजून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तुमच्याकडून, तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, तीच संख्या मालिका मी इथं समोर लिहून घेतली. या संख्या मालिकेमध्ये पहिल्यांदा वर्गमुळामध्ये तीन दिलाय, त्याला गुणिले दोन करायचंय, त्याचं उत्तर तुम्हाला इथं लिहायचं, बरोबर की नाही. हे जे उत्तर येतं ना मित्रांनो ते पुन्हा इथं ठेवू, म्हणजे याला ह्या उत्तराला गुणिले वर्गमुळात आठ केले की काय उत्तर इथं लिहू. म्हणजे प्रत्येक वेळेस उत्तर आलं की ते इकडे घ्यायचं आणि त्याला परत बेरीज करायची, भागाकार करायचा, गुणाकार करायचा, बेरीज गुणाकार बा गुणिले, अशा पद्धतीने जाऊन आपल्याला शेवटी उत्तर मिळवायचंय. तर चला मित्रांनो, समजून घेऊया या सर्व क्रिया एकाच व्हिडिओत तुम्हाला कशा करायच्या समजून जातील. तर बघा, वर्गमुळामध्ये तीन गुणिले दोन म्हटलंय, तर मित्रांनो ही पूर्ण संख्या आहे, ही अपरिमेय संख्या आहे. तर इथं लक्षात घ्या, पूर्ण संख्या आणि अपरिमेय संख्या यांचा गुणाकार नाही होत. तर काय करायचं, पूर्णचा पूर्णच ठेवायचा, गुणिले वर्गमुळात तीन असंच राहील, आणि म्हणून याचं उत्तर होईल दोन वर्गमुळात तीन अशा पद्धतीने. मग याचं उत्तर काय आलं मित्रांनो, दोन वर्गमुळात तीन. आता हे दोन वर्गमुळात तीन याला गुणाकारामध्ये वर्गमुळात आठ आहे, म्हणून आपण ते इथं लिहून घेऊ, दोन वर्गमुळात तीन गुणाकारात वर्गमुळात आठ आहे. आता याचं उत्तर शोधूया, या दोघांचा गुणाकार काय येईल बघा, दोन वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात आठ. आता इथं लक्षात घ्या, अपरिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या या दोघांचा गुणाकार होईल, ज्यांना आपण वास्तव संख्या सुद्धा म्हणतो, यांचा गुणाकार होईल. इकडे मात्र पूर्ण संख्या दोन आहे, इथं पूर्ण संख्या दिसते का नाही, इथं पूर्ण संख्या दिसत नाही, म्हणजे इथं पूर्ण संख्या एक आहे. बघा, वर्गमुळाच्या बाहेर काहीच नाही ना, तिथं एक असतो. मग पूर्णने पूर्णला गुणा आणि वर्गमुळातल्या ज्या संख्या आहेत त्यांनी वर्गमुळातल्या एकमेकांना गुणायचं. बघा, दोन आणि एक बे एक बे, आठ आणि तीन, आठ त्रिक चोवीस होतात ना, ते वर्गमुळात तसेच ठेवा, वर्गमुळात चोवीस. आता मित्रांनो हे फायनल उत्तर नाही लिहायचं तिथं, आपल्याला काय करायचं आहे, इथं वर्गमुळात चोवीस आहे आणि ते जर इथं ठेवले तर इथं वर्गमुळात सहा आहे, यांची बेरीज करायची. तर वर्गमुळातल्या संख्या जर सारख्या असतील ना तरच बेरीज होते. कसं समजावून देतो बघा. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, याचं रूपांतर वर्गमुळात सहा असणाऱ्या संख्येत करायचं आहे. बघा इथं जर तुम्ही दोन वर्गमुळात चोवीस असं जर केलं तर इथं दोन वर्गमुळात चोवीस, त्यामध्ये दहा वर्गमुळात सहा याची बेरीज करायची. मग इथं वर्गमुळात सहा आहे, इथं वर्गमुळात चोवीस असणार आहे, त्याची बेरीज नाही करता येणार. मग त्यासाठी जरा सोपं जाऊया, या चोवीसचं रूपांतर करू आपण वर्गमुळात सहा असणाऱ्या संख्येमध्ये. कसं, मग तुम्ही दोन वर्गमुळात चोवीस असं आहे ना, तर दोन तसेच ठेवा, वर्गमुळात चोवीस आहे ना, सहा गुणिले चार करा. आता बघा या चारचं वर्गमूळ काढून तुम्ही त्याला बाहेर आणू शकता, बरोबर. मग हे दोन पहिले तसेच होते, हे चारचं वर्गमूळ काढलं दोन, ते पुन्हा बाहेर आले आणि वर्गमुळात राहिले सहा, तर बे दुने चार वर्गमुळात सहा असं उत्तर होईल की नाही. मग तुम्ही दोन वर्गमुळात चोवीस याच्याऐवजी चार वर्गमुळात सहा असं लिहू शकता. बघा याचं रूपांतर आपण असं केलं. तर हाच सराव होण्यासाठी मित्रांनो मुद्दाम ही संख्या संख्या मालिका तुमच्यासाठी घेतली. तर इथं बघा दोन वर्गमुळात चोवीस ऐवजी चार वर्गमुळात सहा असं उत्तर काढलं आपण. आता चार वर्गमुळात सहा हे का काढलं, कारण बेरजेमध्ये दहा वर्गमुळात सहा होते. आता वर्गमुळात सहा आणि वर्गमुळात सहा असतील तर त्याची बेरीज करता येते, परंतु ते बेरीज बेरीज करताना वर्गमुळात सहा तसेच राहतात आणि जे पूर्ण संख्या असते बाहेरची, वर्गमुळाच्या बाहेरची, तर त्याची बेरीज होते दहा आणि चार चौदा. काय केलं व्यवस्थित लक्ष घ्या, इथं वर्गमुळात सहा होते, वर्गमुळात सहा होते, मग बेरीज करता येते. मग बेरीज करताना काय करायचं, वर्गमुळात सहा वर्गमुळात सहा सारखे ना, ते एकदा एकदाच घ्या बेरजेमध्ये, आणि जी पूर्ण संख्या होती इथं चार पूर्ण आहे, दहा पूर्ण आहे, दहा आणि चार चौदा, ते बाहेर काढले. तर तिसऱ्या पायरीपर्यंत आलो मित्रांनो आपण. आता हे चौदा वर्गमुळात सहा इथं लिहूया आपण, चौदा वर्गमुळात सहा, याला भागाकारात तीन आहेत. आता भागाकार करायचा आहे. बघा एकाच संख्या मालिकेमध्ये आपण आता बेरीज गुणाकार केला, इथेही गुणाकार केला, इथे बेरीज केली, आता भागाकार करूया. आता लक्षात घ्या मित्रांनो, चौदा वर्गमुळात सहा भागिले भागाकारामध्ये वर्गमुळात तीन असं आहे बघा. आता भागाकार करताना इथं सुद्धा तोच नियम वापरायचा, वर्गमुळातली संख्या वर्गमुळातल्या संख्येलाच भाग देते, बरोबर. मग भाग देऊया बघा, वर्गमुळामध्ये तीन आहे, वर्गमुळात सहा आहे, मग तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता छेदस्थानी वर्गमुळात एक राहिला, त्याला काही अर्थ नाही मित्रांनो, मग छेद नाही लिहिला तरी चालेल. अंशस्थानी काय राहिलं, चौदा जसेच तसे राहिले आणि वर्गमुळात दोन एवढं शिल्लक राहिलं बघा.
छेदस्थानी एक राहिला ना वर्गमुळात एक, तर त्याला काही अर्थ नाही, म्हणजे एक काट मारली. इथं वर्गमुळात दोन राहिले ते लिहून टाकले, चौदा जसेच तसे. वर्गमुळातल्या संख्येने फक्त वर्गमुळातल्या संख्येला भाग दिला, वर्गमुळाच्या बाहेरची संख्या असती तर ती वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येलाच भाग देते. तर हाच सराव करायचा आहे मित्रांनो आपल्याला, त्यासाठीच तर हे उदाहरण घेऊन आलो मी तुमच्यासाठी. बघा आता याचं उत्तर आलं चौदा वर्गमुळात दोन, ते पुन्हा इथं ठेवू बघा, चौदा वर्गमुळात दोन, याचा आणि याचा गुणाकार करायचा आहे. गुणाकाराचा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, वर्गमुळातली संख्या वर्गमुळातल्या संख्येला गुणा गुणते फक्त, आणि वर्गमुळाच्या बाहेरची संख्या वर्गमुळाच्या बाहेरच्या संख्येलाच गुणते. मग वर्गमुळातली संख्या वर्गमुळातल्या संख्येला जर गुणते असं जर म्हटलं तर वर्गमुळात दोन गुणिले दोन होतील, बरोबर, आणि बाहेर चौदा तसेच राहतील. मग हे चौदा आणि वर्गमुळात चार होतील, बरोबर, चौदा आणि वर्गमुळात दोन गुणिले दोन चार होतील. आता या चारचं वर्गमूळ काढू शकतो की नाही आपण? मग हे चौदा आणि चार याचं वर्गमूळ जर काढलं तर गुणाकारात दोन, कारण ही वर्गमुळातल्या बाहेरची संख्या आणि वर्गमूळ याच्यामध्ये गुणाकारात चिन्ह असते, हे पण महत्त्वाचं लक्षात असू लक्षात असू द्या. तर चौदा दुने अठ्ठावीस हे उत्तर येईल मित्रांनो इथं. येतंय लक्षात तुमच्या? आता कशा पद्धतीने जात आहोत आपण हे तुमच्या जर लक्षात आलं तर मग काय अडचण राहणार नाही, कारण ह्या ज्या संख्या असतात ह्या संख्यांवर क्रिया करायला खूप साऱ्या मित्रांना अडचण येते. तर इथं अठ्ठावीस उत्तर आलं ते इथं लिहून टाकू. आता हे तर कुणी सांगेल बघा, अठ्ठावीस अधिक तीन, तर इथं उत्तर येईल एकतीस. आता हे एकतीस पुन्हा इथं ठेवू, एकतीस गुणिले ऋण वर्गमुळात पाच. तर मी आता सांगितलं तुम्हाला वर्गमुळातल्या संख्या असतील बघा एकतीस गुणिले वर्गमुळात पाच आहे ना, तर याचं लिहिण्याची पद्धत काय मित्रांनो, हे गुणाकार चिन्ह काढून टाकलं तर एकतीस वर्गमुळात पाच असं लिहू शकतो आपण, कारण या दोघांमध्ये गुणाकारात चिन्ह असतं. येतंय लक्षात आता? तर एकतीस वर्गमुळात पाच हे असं होणार. आता हे पुन्हा इथे घेऊ बघा, एकतीस वर्गमुळात पाच याचा गुणाकार तीन वर्गमुळात पाचशे करायचा आहे बघा, एकतीस वर्गमुळात पाच गुणिले तीन वर्गमुळात पाच असं आहे. आता मी तुम्हाला सांगितलं वर्गमुळाच्या बाहेरची जी संख्या आहे त्यांचा गुणाकार होतो, मग एकतीस त्रिक किती होतात त्र्याण्णव, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, आणि वर्गमुळातल्या ज्या संख्या आहे त्यांचा सुद्धा गुणाकार होतो पण तो वर्गमुळातच राहतो. आता पाच पाच पंचवीस होतील का नाही, वर्गमुळात पंचवीस होतील, मग वर्गमुळात पंचवीसचं वर्गमूळ काढलं की पुन्हा पाच होतील, मग त्र्याण्णव गुणिले पाच होतील का नाही, बरोबर. मग पाच त्रिक पाच त्रिक पंधरा आणि नवा पाचशे पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस, तर इथं चारशे पासष्ट उत्तर येईल मित्रांनो. आपण उत्तराच्या एकदम जवळ जाऊन पोहोचलोय. चारशे पासष्ट उत्तर आलं, चारशे पासष्ट पुन्हा इथं ठेवू, त्याला भागिले पाच. बघा पाचने चारला भाग दिला, भाग जात नाही, मग शेहेचाळीस घेतले, पाच नवे पंचेचाळीस, सेहेचाळीस मधून पंचेचाळीस काढले, एक उरला, पंधरा राहिले, पाच त्रिक पंधरा. तर आपलं फायनल जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे त्र्याण्णव.
ही जी संख्या मालिका मी मुद्दाम घेतली मित्रांनो, ही संख्या मालिका ऑलरेडी नववीच्या पुस्तकामध्ये आलेली आहे. तर ती ही संख्या मालिका होती बघा, हे तुम्हाला मी आत्ता चित्र दाखवलंय. तर ती संख्या मालिका मी सेम फळ्यावर घेतली आणि उत्तर काढून दाखवलं तुम्हाला. तर ह्या संख्या मालिका सोडवताना फायदा कोणता असतो की एकाच वेळी आपल्याला काही संख्या अशा दिल्या जातात की ती एकाच वेळी त्या संख्यांचा गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार कसा करायचा ना, याचा सराव होणं महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो, गणितामध्ये खूप सारा सराव लागतो. तर हा जो आहे मित्रांनो, हा सरावाचा भाग आहे. तर चला मित्रांनो, ही संख्या मालिका घेण्याचा माझा उद्देश हाच होता की वर्गमुळातल्या ज्या संख्या असतात त्या संख्यांवर गणिती क्रिया कशा करायच्या त्याचा एकदा सराव व्हावा, कारण खूप साऱ्या मित्रांना त्याची अडचण असते म्हणून. तर चला, तुमचा सराव झाला असणार आहे, तुम्हाला व्हिडिओ देखील आवडला असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तुमच्याकडून तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या ह्या व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला मी त्रिकोणमिती संबंधित दोन व्हिडिओ दिले मित्रांनो. दोन्ही व्हिडिओमध्ये त्रिकोणमिती एकदम बेसिक पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलं. पहिल्या व्हिडिओमध्ये त्रिकोणमितीचं संपूर्ण बेसिक समजावून दिलं एकदम सोप्या पद्धतीने, आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये पहिल्या व्हिडिओवर आधारित खूप सारे उदाहरणं घेतली. यानंतरचा व्हिडिओ सुद्धा मी त्रिकोणमितीचा तिसरा भाग घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर त्यामध्ये त्रिकोणमिती संबंधीचा जो पुढचा भाग शिकवायचा राहून गेला ना तो समजावून देणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, जय हिंद.